आज मी हिरवं सपान या कादंबरीतील प्रसंगाचे वाचन करणार आहे. आखाड लागला होता. पाऊस तोंड बाहेर काढू देत नव्हता. आखाडाचा महिना म्हणजे गोरगरिबांसाठी विघ्नच म्हणायचं. घरातलं धान्य संपलेलं असतं आणि पाऊस लागून राहिला तर माणसाला 15-15 दिवस घराबाहेर पडू देत नाही. औंदा नानाचंही तसंच झालं होतं. गेल्या 8 दिवसापासून पावसाची संततधार लागली होती. पाऊस वाढतही नव्हता आणि कमीही होत नव्हता. घरातलं होतं नव्हतं तेवढं सगळं धान्य किराणा संपला होता. नानाला आठवड्यापासून काहीच काम लागत नव्हतं. शेजारी पाजारी उसणं पासणं देऊन कंटाळले होते. अंजनाला कुणाला उसणं मागायची लाज वाटायला लागली होती, कारण तिने एकाचंही घर सुनं सोडलं नव्हतं आणि उसणं घेतलेलं तिच्याकडून परत लवकर देणं होत नव्हतं. आज तर कहरच झाला होता. घरात अन्नाचा कण नव्हता. पोरं सकाळपासून भुक्याली होती. आनंदी सारखी भाकर मागत होती. अंजनाने सगळीकडे फिरून पाहिले, पण कोणी काय धान्य द्यायला तयार नव्हतं. कारण दिलं तर परत लवकर देण्यासाठी तिच्याकडं लवकर येत नसायचं. रोजचंच मडं आणि त्याला कोण रडं अशी तिची गत झाली होती. लोकांनी तिला उसणं देणं बंद केलं होतं. सुगंधा अक्काकडं काय मिळते का म्हणून अंजना सुगंधा अक्काच्या घरी आली. तिकडं आनंदीने रडून रडून घायंदूळ घातला होता. बाबा मला भाकर खायली, आई मला भाकर देत नाही. आनंदी रडत रडत भाकर मागत होती. नानाचे तर हातपाय गळाले होते. लेकराला काय सांगावं हे त्याला कळत नव्हतं. अंजना बाहेर गेली होती. आता तर आनंदीने भोकाड पसरलं होतं. हरी रडतोय म्हणून अंजनाने त्याला झोक्यात टाकलं होतं. नाना झोका देत होता. त्याच्यासमोरच आनंदी जमिनीवर पडून हातपाय खोडून रडत होती. नाना खाली मान घालून सारवणाचे पोपडे उकरत विचार करीत बसला होता. त्याचा आज काहीच इलाज चालत नव्हता. पावसामुळं गावात कोणी कामाला बी लावत नव्हतं. अक्का, ओ अक्का, हायत का घरी? अंजना सुगंधा अक्काच्या घरी आली होती. कोण? अंजना हाय वय ग? ये की ग, चहा करते, बस. अंजना खाली वाकून झोपडीत शिरली. खाली बसत म्हणाली, अक्का चहा नका करू, मी आत्ताच घरी चहा घेऊनच आले. अक्का मला एखादा पिठाचा डबा उसना घालता काय? अंजनाने पदराआड लपून आणलेला एक लहान जेवणाचा डबा बाहेर काढला. अंजनाची बोलताना जीभ चाचरली. अगं बाई अंजू, तुला कधी मी नाही म्हणते का गं? पण आज माझा नाईलाज आहे. तू ह्या डोळ्यांनी बघ बाया, रात्रीच माझं बी पीठ संपलंय. काल दळण करीन म्हणलं तर ह्या पावसाने जमलं नाही. सुगंधा अक्कांनी पिठाचा डबा अंजनापुढं उलटा करून दाखवला. अव राहू द्या अक्का, नसन तर बघते मी दुसरं कुणाकडं तरी. अंजनाला देण्यासारखी फक्त सुगंधा अक्काच उरली होती. आता काय करावं याचा विचार तिच्या डोळ्यात चालला होता. तोवर सुगंधा अक्कांनी चहाला आदान ठेवलं होतं.
अंजना, पीठ तर नाही बघ, पण एक करती का? बऱ्याच दिवसानं वाळलेली ज्वारी बाजरीचं तुकडं हाय. जाती का घेऊन? चांगलं हाईत बघ. अंजनापुढं दुसरा काही पर्याय उरला नव्हता. रात्रीपासून दोघंही नवरा बायको उपाशी होते. होतं तेवढं लेकरांना चारलं होतं व दोघेही पाणी पिऊन उपाशीच झोपले होते. सुगंधा अक्कांनी चहा कपबशीत ओतून अंजनाला दिला. स्वतःही घेतला. अंजनाने तोंडाला कप लावताच तिला लेकरांची आठवण झाली. आनंदी सकाळपासून भाकरीसाठी रडत होती. अंजनाने चहा कसातरी घशाच्या खाली उतरवला. द्या अक्का, नेते तुकडं. आम्हा दोघांना खायला काय हरकत हाय. लेकरांपुरतं करीन कायतरी. सुगंधाने तुकडं एका घमेल्यात ओतलं. तुकडं चांगलं वाळलेलं होतं. अंजना तुकड्याचं घमेलं घेऊन घरी आली. आईजवळ काहीतरी आणल्याचं दिसताच आनंदी ताडकन उठली. आईकडे धावली. आई मला, आई मला दे, मला पाहिजे आधी. अंजना तशीच तुकड्याचं घमेलं घेऊन घरात गेली. आता काहीतरी खायला मिळणार म्हणून आनंदी टुणूक टुणूक उड्या मारायला लागली. अंजनाने दोन चार चांगले तुकडं फुकून तिच्या हातात दिले. तुकडं हातात घेऊन आनंदी कुडूम कुडूम टुडूम खाऊ लागली. तुकडं खात आनंदी बाहेर पळाली. नाना नुसता एकटक बघतच राहिला. नानाला स्वतःचाच राग आला. मनातल्या मनात विचार करू लागला. च्या आयला, असलं जीवन काय कामाचं नाही. काहीतरी केलं पाहिजे. असं हातावर हात ठेवून बसून चालणार नाही. सोन्यासारख्या लेकराला उपाशी राहायची पाळी येते. आपल्या जगण्याचा उपयोगच काय? नाही नाही ते विचार त्याच्या डोक्यात येऊ लागले. अव तुम्ही पण खाता का थोडं तुकडं? अंजनाच्या आवाजाने नाना भानावर आला. नाही नको, मी परत खाईन. अव पोटात काय नाही तुमच्या, पोटात तोडीत असन. असं म्हणून अंजनाने अर्ध्या तुकड्याचं घमेलं भाकरी थापायच्या मोठ्या परातीत ओतलं. तुकडं पाखरून त्यातले खराब खुराब बाजूला काढले. तुकड्याच्या परातीत पाणी ओतून तुकडं भिजू घातलं. नानाच्या डोक्यात विचारचक्र चालूच होतं. कायमचं काम काय मिळत नव्हतं. एक दिवस हाय तर चार दिवस नाही. त्यामुळे नानावर ही पाळी आली होती. आबा पाटलांचा सालकरी पळून गेल्यापासून आबा नानाच्या मागं लागला होता. पण महिना कमी होता. आबा पाटलांच्या इथं जास्त काम असल्यामुळं कोणताच गडी टिकून कामावर राहत नव्हता. आबा कमी पैसे म्हणून देत होते, पण असं उपाशी मरण्यापरीस बरं आहे. तोवर अंजनाने भिजलेले तुकडे उखळात कुटून घेतले. कांदा मिरची टाकून परतून घेतले. तिच्याही पोटात कावळं कोकत होते. अव नुसता कसला विचार करताय, चला जेवायला. नाना उठला. तांब्यानं पाणी घेऊन हात धुतला व अंजनापुढे येऊन बसला. अंजनाने एका ताटात भुगा वाढून नानापुढे ताट सरकवलं. स्वतःला वाढून घेऊन जेवू लागली. मांडीवरच्या हरीला एक एक घास भरवत स्वतःही खाऊ लागली. नाना खाली मान घालून पटापट खात होता. आनंदीला अंजनानं गाईच्या तापवलेल्या दुधात तुकड्याचा काला करून दिला होता. आनंदीने खातानी सगळा हात रिडबीड केला होता. नानांनी गडबड गडबड जेवण उरकून हात धुतला. अंजनानं अजून जेवण झालं नव्हतं. नाना बाहेर जाऊन उभा राहिला. पावसाची टिपटिप आता थोडी थांबली होती. अगं मी गावात जाऊन येतो. अहो पावसा पाण्याचं काय करता गावात जाऊन? बघतो काय काम मिळतं का ते. अंजना पुढं काहीच बोलली नाही, कारण 7-8 दिवसापासून नानाला गावात काहीच काम लागत नव्हतं. त्यामुळे दररोजच्या प्रमाणे आजही गावात जाऊन येत्याल असं तिला वाटलं, म्हणून ती काहीच बोलली नाही. नाना गावात जात होता. आज मी हिरवं सपान या कादंबरीतील प्रसंगाचे वाचन करणार आहे. आखाड लागला होता. पाऊस तोंड बाहेर काढू देत नव्हता. आखाडाचा महिना म्हणजे गोरगरिबांसाठी विघ्नच म्हणायचं. घरातलं धान्य संपलेलं असतं आणि पाऊस लागून राहिला तर माणसाला 15-15 दिवस घराबाहेर पडू देत नाही. औंदा नानाचंही तसंच झालं होतं. गेल्या 8 दिवसापासून पावसाची संततधार लागली होती. पाऊस वाढतही नव्हता आणि कमीही होत नव्हता. घरातलं होतं नव्हतं तेवढं सगळं धान्य किराणा संपला होता. नानाला आठवड्यापासून काहीच काम लागत नव्हतं. शेजारी पाजारी उसणं पासणं देऊन कंटाळले होते. अंजनाला कुणाला उसणं मागायची लाज वाटायला लागली होती, कारण तिने एकाचही घर सुनं सोडलं नव्हतं आणि उसणं घेतलेलं तिच्याकडून परत लवकर देणं होत नव्हतं. आज तर कहरच झाला होता. घरात अन्नाचा कण नव्हता. पोरं सकाळपासून भुक्याली होती. आनंदी सारखी भाकर मागत होती. अंजनाने सगळीकडे फिरून पाहिले, पण कोणी काय धान्य द्यायला तयार नव्हतं. कारण दिलं तर परत लवकर देण्यासाठी तिच्याकडं लवकर येत नसायचं. रोजचंच मडं आणि त्याला कोण रडं अशी तिची गत झाली होती. लोकांनी तिला उसणं देणं बंद केलं होतं. सुगंधा अक्काकडं काय मिळते का म्हणून अंजना सुगंधा अक्काच्या घरी आली. तिकडं आनंदीने रडून रडून घायंदूळ घातला होता. बाबा मला भाकर खायली, आई मला भाकर देत नाही. आनंदी रडत रडत भाकर मागत होती. नानाचे तर हातपाय गळाले होते. लेकराला काय सांगावं हे त्याला कळत नव्हतं. अंजना बाहेर गेली होती. आता तर आनंदीने भोकाड पसरलं होतं. हरी रडतोय म्हणून अंजनाने त्याला झोक्यात टाकलं होतं. नाना झोका देत होता. त्याच्यासमोरच आनंदी जमिनीवर पडून हातपाय खोडून रडत होती. नाना खाली मान घालून सारवानाचे पोपडे उकरत विचार करीत बसला होता. त्याचा आज काहीच इलाज चालत नव्हता. पावसामुळं गावात कोणी कामाला बी लावत नव्हतं. अक्का, ओ अक्का, हायत का घरी? अंजना सुगंधा अक्काच्या घरी आली होती. कोण? अंजना हाय वय ग? ये की ग, चहा करते, बस. अंजना खाली वाकून झोपडीत शिरली. खाली बसत म्हणाली, अक्का चहा नका करू, मी आत्ताच घरी चहा घेऊनच आले.
अक्का, मला एखादा पिठाचा डबा उसना घालता काय? अंजनाने पदराआड लपवून आणलेला एक लहान जेवणाचा डबा बाहेर काढला. अंजनाची बोलताना जीभ चाचरली. अगं बाई अंजू, तुला कधी मी नाय म्हणते का गं? पण आज माझा नाईलाज हाय. तुह्या डोळ्यांनी बघ बया, रातीच माझं बी पीठ संपलंय. काल दळण करीन म्हणलं तर ह्या पावसाने जमलं नाही. सुगंधा अक्कांनी पिठाचा डबा अंजनापुढं उलटा करून दाखवला. अव राहू द्या अक्का, नसन तर बघते मी दुसरं कुणाकडं तरी. अंजनाला देण्यासारखी फक्त सुगंधा अक्काच उरली होती. आता काय करावं याचा विचार तिच्या डोळ्यात चालला होता. तोवर सुगंधा अक्कांनी चहाला आदान ठेवलं होतं. अंजना, पीठ तर नाही बघ, पण एक करती का? बऱ्याच दिवसानं वाळलेली ज्वारी बाजरीचं तुकडं आहे. जाती का घेऊन? चांगलं हाईत बघ. अंजनापुढं दुसरा काही पर्याय उरला नव्हता. रात्रीपासून दोघंही नवरा बायको उपाशी होते. होतं तेवढं लेकरांना चारलं होतं व दोघेही पाणी पिऊन उपाशीच झोपले होते. सुगंधा अक्कांनी चहा कपबशीत ओतून अंजनाला दिला. स्वतःही घेतला. अंजनाने तोंडाला कप लावताच तिला लेकरांची आठवण झाली. आनंदी सकाळपासून भाकरीसाठी रडत होती. अंजनाने चहा कसातरी घशाच्या खाली उतरवला. द्या अक्का, नेते तुकडं. आम्हा दोघांना खायला काय हरकत हाय. लेकरांपुरतं करीन कायतरी. सुगंधाने तुकडं एका घमेल्यात ओतलं. तुकडं चांगलं वाळलेलं होतं. अंजना तुकड्याचं घमेलं घेऊन घरी आली. आईजवळ काहीतरी आणल्याचं दिसताच आनंदी ताडकन उठली. आईकडे धावली. आई मला, आई मला दे, मला पाहिजे आधी. अंजना तशीच तुकड्याचं घमेलं घेऊन घरात गेली. आता काहीतरी खायला मिळणार म्हणून आनंदी टुणूक टुणूक उड्या मारायला लागली. अंजनाने दोन चार चांगले तुकडं फुकून तिच्या हातात दिले. तुकडं हातात घेऊन आनंदी कुडूम कुडूम टुडूम खाऊ लागली. तुकडं खात आनंदी बाहेर पळाली. नाना नुसता एकटक बघतच राहिला. नानाला स्वतःचाच राग आला. मनातल्या मनात विचार करू लागला. च्या आयला, असलं जीवन काय कामाचं नाही. काहीतरी केलं पाहिजे. असं हातावर हात ठेवून बसून चालणार नाही. सोन्यासारख्या लेकराला उपाशी राहायची पाळी येते. आपल्या जगण्याचा उपयोगच काय? नाही नाही ते विचार त्याच्या डोक्यात येऊ लागले. अव तुम्ही पण खाता का थोडं तुकडं? अंजनाच्या आवाजाने नाना भानावर आला. नाही नको, मी परत खाईन. अव पोटात काय नाही तुमच्या, पोटात तोडीत असन. असं म्हणून अंजनाने अर्ध्या तुकड्याचं घमेलं भाकरी थापायच्या मोठ्या परातीत ओतलं. तुकडं पाखरून त्यातले खराब खुराब बाजूला काढले. तुकड्याच्या परातीत पाणी ओतून तुकडं भिजू घातलं. नानाच्या डोक्यात विचारचक्र चालूच होतं. कायमचं काम काय मिळत नव्हतं. एक दिवस हाय तर चार दिवस नाही. त्यामुळे नानावर ही पाळी आली होती. आबा पाटलांचा सालकरी पळून गेल्यापासून आबा नानाच्या मागं लागला होता. पण महिना कमी होता. आबा पाटलांच्या इथं जास्त काम असल्यामुळं कोणताच गडी टिकून कामावर राहत नव्हता.
आबा कमी पैसे म्हणून देत होते, पण असं उपाशी मरण्यापरीस बरं हाय. तोवर अंजनाने भिजलेले तुकडे उखळात कुटून घेतले. कांदा मिरची टाकून परतून घेतले. तिच्याही पोटात कावळं कोकत होते. अव नुसता कसला इचार करताय, चला जेवायला. नाना उठला. तांब्यानं पाणी घेऊन हात धुतला व अंजनापुढे येऊन बसला. अंजनाने एका ताटात भुगा वाढून नानापुढे ताट सरकवलं. स्वतःला वाढून घेऊन जेवू लागली. मांडीवरच्या हरीला एक एक घास भरवत स्वतःही खाऊ लागली. नाना खाली मान घालून पटापट खात होता. आनंदीला अंजनानं गाईच्या तापवलेल्या दुधात तुकड्याचा काला करून दिला होता. आनंदीने खातानी सगळा हात रिडबीड केला होता. नानांनी गडबड गडबड जेवण उरकून हात धुतला. अंजनानं अजून जेवण झालं नव्हतं. नाना बाहेर जाऊन उभा राहिला. पावसाची टिपटिप आता थोडी थांबली होती. अगं मी गावात जाऊन येतो. अव पावसा पाण्याचं काय करता गावात जाऊन? बघतो काय काम मिळतं का ते. अंजना पुढं काहीच बोलली नाही, कारण 7-8 दिवसापासून नानाला गावात काहीच काम लागत नव्हतं. त्यामुळे दररोजच्या प्रमाणे आजही गावात जाऊन येत्याल असं तिला वाटलं, म्हणून ती काहीच बोलली नाही. नाना गावात जात होता. आज मी हिरवं सपान या कादंबरीतील प्रसंगाचे वाचन करणार आहे. आखाड लागला होता. पाऊस तोंड बाहेर काढू देत नव्हता. आखाडाचा महिना म्हणजे गोरगरिबांसाठी विघ्नच म्हणायचं. घरातलं धान्य संपलेलं असतं आणि पाऊस लागून राहिला तर माणसाला 15-15 दिवस घराबाहेर पडू देत नाही. औंदा नानाचंही तसंच झालं होतं. गेल्या 8 दिवसापासून पावसाची संततधार लागली होती. पाऊस वाढतही नव्हता आणि कमीही होत नव्हता. घरातलं होतं नव्हतं तेवढं सगळं धान्य किराणा संपला होता. नानाला आठवड्यापासून काहीच काम लागत नव्हतं. शेजारी पाजारी उसणं पासणं देऊन कंटाळले होते. अंजनाला कुणाला उसणं मागायची लाज वाटायला लागली होती, कारण तिने एकाचंही घर सुनं सोडलं नव्हतं आणि उसणं घेतलेलं तिच्याकडून परत लवकर देणं होत नव्हतं. आज तर कहरच झाला होता. घरात अन्नाचा कण नव्हता. पोरं सकाळपासून भुक्याली होती. आनंदी सारखी भाकर मागत होती. अंजनाने सगळीकडे फिरून पाहिले, पण कोणी काय धान्य द्यायला तयार नव्हतं. कारण दिलं तर परत लवकर देण्यासाठी तिच्याकडं लवकर येत नसायचं. रोजचंच मडं आणि त्याला कोण रडं अशी तिची गत झाली होती. लोकांनी तिला उसणं देणं बंद केलं होतं. सुगंधा अक्काकडं काय मिळते का म्हणून अंजना सुगंधा अक्काच्या घरी आली. तिकडं आनंदीने रडून रडून घायंदूळ घातला होता. बाबा मला भाकर खायली, आई मला भाकर देत नाही. आनंदी रडत रडत भाकर मागत होती. नानाचे तर हातपाय गळाले होते. लेकराला काय सांगावं हे त्याला कळत नव्हतं. अंजना बाहेर गेली होती. आता तर आनंदीने भोकाड पसरलं होतं. हरी रडतोय म्हणून अंजनाने त्याला झोक्यात टाकलं होतं. नाना झोका देत होता. त्याच्यासमोरच आनंदी जमिनीवर पडून हातपाय खोडून रडत होती.
नाना खाली मान घालून सारवणाचे पोपडे उकरत विचार करीत बसला होता. त्याचा आज काहीच इलाज चालत नव्हता. पावसामुळं गावात कोणी कामाला बी लावत नव्हतं. अक्का, ओ अक्का, हायत का घरी? अंजना सुगंधा अक्काच्या घरी आली होती. कोण, अंजना हाय वय गं? ये की गं, चहा करते, बस. अंजना खाली वाकून झोपडीत शिरली. खाली बसत म्हणाली, अक्का, चहा नका करू, मी आत्ताच घरी चहा घेऊनच आले. अक्का, मला एखादा पिठाचा डबा उसना घालता काय? अंजनाने पदराआड लपवून आणलेला एक लहान जेवणाचा डबा बाहेर काढला. अंजनाची बोलताना जीभ चाचरली. अगं बाई अंजू, तुला कधी मी नाही म्हणते का गं? पण आज माझा नाईलाज हाय. तुह्या डोळ्यांनी बघ बया, रातीच माझं बी पीठ संपलंय. काल दळण करीन म्हणलं तर ह्या पावसाने जमलं नाही. सुगंधा अक्कांनी पिठाचा डबा अंजनापुढं उलटा करून दाखवला. अव राहू द्या अक्का, नसन तर बघते मी दुसरं कुणाकडं तरी. अंजनाला देण्यासारखी फक्त सुगंधा अक्काच उरली होती. आता काय करावं याचा विचार तिच्या डोळ्यात चालला होता. तोवर सुगंधा अक्कांनी चहाला आदान ठेवलं होतं. अंजना, पीठ तर नाही बघ, पण एक करती का? बऱ्याच दिवसानं वाळलेली ज्वारी बाजरीचं तुकडं आहे. जाती का घेऊन? चांगलं आहेत बघ. अंजनापुढं दुसरा काही पर्याय उरला नव्हता. रात्रीपासून दोघंही नवरा बायको उपाशी होते. होतं तेवढं लेकरांना चारलं होतं व दोघेही पाणी पिऊन उपाशीच झोपले होते. सुगंधा अक्कांनी चहा कपबशीत ओतून अंजनाला दिला. स्वतःही घेतला. अंजनाने तोंडाला कप लावताच तिला लेकरांची आठवण झाली. आनंदी सकाळपासून भाकरीसाठी रडत होती. अंजनाने चहा कसातरी घशाच्या खाली उतरवला. द्या अक्का, नेते तुकडं. आम्हा दोघांना खायला काय हरकत हाय. लेकरांपुरतं करीन कायतरी. सुगंधाने तुकडं एका घमेल्यात ओतलं. तुकडं चांगलं वाळलेलं होतं. अंजना तुकड्याचं घमेलं घेऊन घरी आली. आईजवळ काहीतरी आणल्याचं दिसताच आनंदी ताडकन उठली. आईकडे धावली. आई मला, आई मला दे, मला पाहिजे आधी. अंजना तशीच तुकड्याचं घमेलं घेऊन घरात गेली. आता काहीतरी खायला मिळणार म्हणून आनंदी टुणूक टुणूक उड्या मारायला लागली. अंजनाने दोन चार चांगले तुकडं फुकून तिच्या हातात दिले. तुकडं हातात घेऊन आनंदी कुडूम कुडूम टुडूम खाऊ लागली. तुकडं खात आनंदी बाहेर पळाली. नाना नुसता एकटक बघतच राहिला. नानाला स्वतःचाच राग आला. मनातल्या मनात विचार करू लागला, च्या आयला, असलं जीवन काय कामाचं नाही. काहीतरी केलं पाहिजे. असं हातावर हात ठेवून बसून चालणार नाही. सोन्यासारख्या लेकराला उपाशी राहायची पाळी येते. आपल्या जगण्याचा उपयोगच काय? नाही नाही ते विचार त्याच्या डोक्यात येऊ लागले. अव तुम्ही पण खाता का थोडं तुकडं? अंजनाच्या आवाजाने नाना भानावर आला. नाही नको, मी परत खाईन. अव पोटात काय नाही तुमच्या, पोटात तोडीत असन. असं म्हणून अंजनाने अर्ध्या तुकड्याचं घमेलं भाकरी थापायच्या मोठ्या परातीत ओतलं. तुकडं पाखरून त्यातले खराब खुराब बाजूला काढले. तुकड्याच्या परातीत पाणी ओतून तुकडं भिजू घातलं. नानाच्या डोक्यात विचारचक्र चालूच होतं. कायमचं काम काय मिळत नव्हतं. एक दिवस हाय तर चार दिवस नाही. त्यामुळे नानावर ही पाळी आली होती.
आबा पाटलांचा सालकरी पळून गेल्यापासून आबा नानाच्या मागं लागला होता. पण महिना कमी होता. आबा पाटलांच्या इथं जास्त काम असल्यामुळं कोणताच गडी टिकून कामावर राहत नव्हता. आबा कमी पैसे म्हणून देत होते. पण असं उपाशी मरण्यापरीस बरं हाय. तोवर अंजनाने भिजलेले तुकडे उखळात कुटून घेतले. कांदा, मिरची टाकून परतून घेतले. तिच्याही पोटात कावळं कोकत होते. अव नुसता कसला इचार करताय, चला जेवायला. नाना उठला. तांब्यानं पाणी घेऊन हात धुतला व अंजनापुढे येऊन बसला. अंजनाने एका ताटात भुगा वाढून नानापुढे ताट सरकवलं. स्वतःला वाढून घेऊन जेवू लागली. मांडीवरच्या हरीला एक एक घास भरवत स्वतःही खाऊ लागली. नाना खाली मान घालून पटापट खात होता. आनंदीला अंजनानं गाईच्या तापवलेल्या दुधात तुकड्याचा काला करून दिला होता. आनंदीने खातानी सगळा हात रिडबीड केला होता. नानांनी गडबड गडबड जेवण उरकून हात धुतला. अंजनानं अजून जेवण झालं नव्हतं. नाना बाहेर जाऊन उभा राहिला. पावसाची टिपटिप आता थोडी थांबली होती. अगं मी गावात जाऊन येतो. अव पावसापाण्याचं काय करता गावात जाऊन? बघतो काय काम मिळतं का ते. अंजना पुढं काहीच बोलली नाही. कारण 7-8 दिवसापासून नानाला गावात काहीच काम लागत नव्हतं. त्यामुळे दररोजच्या प्रमाणे आजही गावात जाऊन येत्याल असं तिला वाटलं. म्हणून ती काहीच बोलली नाही. नाना गावात जात होता.